भगीरथ भालके यांची अंकुशराव परिवारास सांत्वन भेट. माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळ सर बाजीराव अंकुशराव यांच्या वडिलांचं दिनांक 13/10/2025 रोजी दुःखद निधन झाल्यानंतर सांत्वनपर भेट देण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील भावी आमदार भगीरथदादा भालके यांनी गोपाळ सर अंकुशराव यांच्या निवासस्थानी भेट देऊन सांत्वन केले. यावेळी त्यांच्यासोबत महर्षी वाल्मिक संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव व अंकुशराव परिवारातील सदस्य उपस्थित होते.